ज्या लोकांची एनर्जी आपल्यापेक्षा उत्तम आहे, ज्या लोकांच्या सानिध्यात गेल्यानंतर आपल्याला स्वतःवर काम करण्याची इच्छा होते, अरे मलाही यांच्यासारखंच व्हायचं आहे असं आपल्याला वाटतं, त्याच लोकांच्या सानिध्यात जास्तीत जास्त रमायचं. कारण आपण ज्यांच्यासोबत जास्तीत जास्त वेळ घालवतो आपण त्यांच्यासारखेच होतो. त्यांच्याकडून आपण त्यांच्या वागण्यामधूनच प्रोत्साहन घेत असतो आणि म्हणूनच संगत महत्त्वाची आहे. नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या शेजारचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून जेव्हा आपला व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. मी स्वतः असा अनुभव घेतलाय की ज्यांच्यासोबत आपण वावरतो ना, अगदी आपल्याला त्यांच्यासारखं व्हावंसं वाटतं. ते लोक काय काय करत असतात ना, ते सगळं आपल्याला करावंसं वाटतं. माझ्या काही मैत्रिणी होत्या ज्या घराची प्रचंड स्वच्छता करायच्या. मग त्यांच्यासोबत जास्त वेळ घालवल्यानंतर मला असं वाटायचं की मी सुद्धा घराची त्यांच्यासारखी छान स्वच्छता करावी. त्यानंतर काही साहित्यिक मंडळींसोबत माझी ओळख व्हायला लागली. त्यांच्यासोबत जास्तीत जास्त वेळ घालवल्यानंतर, त्यांच्या सतत कविता ऐकल्यानंतर, त्यांचे सतत लेख वाचल्यानंतर, घरामध्ये आईवडिलांना सतत लिहिताना वाचताना पाहिल्यानंतर मला ते करावंसं वाटायला लागलं आणि मग माझी जी लिखाणाची सवय आहे ती आपोआपच वाढू लागली. त्यामुळं मला असं वाटतं की आपण ज्यांना पाहतो, आपण ज्यांच्या सानिध्यात जास्तीत जास्त रमतो, आपण त्यांच्यासारखेच होतो. त्यांच्या ॲक्शन्समधून आपल्याला त्यांच्यासारखं करण्याचं प्रोत्साहन मिळतं. व्हिजन बोर्ड आपण बऱ्याचदा ऐकतो, बरेचसे तुम्ही व्हिडिओज पाहिले असतील की व्हिजन बोर्ड बनवा, त्याच्यावरती तुम्हाला जसं व्हायचं आहे तशी चित्र चिकटवा. मग याचा अर्थ काय की त्या चित्राकडे पाहून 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 आपोआपच आपण ती सगळी कामं करायला लागतो. तसे व्हायब्रेशन्स आपोआप आपल्या आयुष्यामध्ये यायला लागतात आणि त्या गोष्टी सतत इमॅजिन करून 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 त्या मिळवण्याच्या मार्गाकडे आपण वाटचाल करायला सुरुवात करतो, बरोबर? मग व्हिजन बोर्ड हे आपल्या आजूबाजूच्या माणसांचं सुद्धा बनू शकतं ना. ती माणसं जे काही करतायत ते बघून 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 आपण त्यांच्यासारखे व्हायला लागतो. आणि म्हणूनच संगत निवडताना खूप काळजीपूर्वक निवडावी. बऱ्याचदा काय होतं, आपल्या आजूबाजूचे लोक हेच आपलं विश्व बनतं आणि त्याच्या पलीकडे आपण विचारच करत नाही. आपण स्वतःला बंधन घालून घेतो किंवा बंधनात अडकतो की हां, हेच माझं आयुष्य आहे, हेच लोक आहेत, यांच्याच मी सतत संपर्कात येत आहे आणि मी त्यांच्यासारखीच बनत आहे. ती जी बंधनं आहेत ना, ती आपल्याला तोडायची आहेत.
सतत वेगवेगळ्या लोकांमध्ये आपल्याला रमायचं आहे, सतत वेगवेगळ्या लोकांची आपल्याला ओळख करून घ्यायची आहे. मग आपल्याला जाणवतं की त्यांचे वाईब्स कसे आहेत, ते लोक त्यांच्या आयुष्यामध्ये काय करतात. मग ते जर वाईब्स चांगले असतील, तिथं जर आपल्याला छान वाटत असेल तर मग त्यांच्यासोबतची ओळख वाढवायची, नाही तर मग तिथंच थांबवायची. ती जी मैत्री आहे ती काही कालावधीपुरतंच मर्यादित ठेवायची. रोजची आपली तीच दिनचर्या होऊन जाते. रोज आपण त्याच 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 लोकांच्या सानिध्यात रमायला लागतो, वेगळं असं आपण काहीही करत नाही आणि मग आपोआपच एक कम्फर्ट झोन तयार होतो. मग यापेक्षा जिथे स्वतःवर काम केलं जातं, जिथे स्वतःवर अभ्यास केला जातो, जिथे छान छान विषयांवरती बोललं जातं, जिथे फक्त मला किती त्रास आहेत हे बोलण्यापेक्षा मला काय करायचं आहे किंवा आपण एकत्र येऊन काहीतरी ॲक्टिव्हिटीज करूयात का, अशा जिथं चर्चा होतात तिथंच रमायला सुरुवात करा. आणि बऱ्याचदा काय होतं की समोरच्या व्यक्तीचे काय व्हायब्रेशन्स आहेत, त्यांची एनर्जी काय आहे हे आपल्याला कळायला हे आपल्याला कळतच नाही किंवा ते कळायला वेळ लागतो. जेव्हा आपण स्वतः स्वतःवरती काम करत असतो ना, त्या वेळेला समोरचा व्यक्ती कोणत्या एनर्जीचा आहे हे कळणं आपोआपच सोपं जातं. त्याच वातावरणामध्ये आपण जर त्याच त्याच गोष्टी करत असू, ज्या गोष्टींमुळे आपल्यामध्ये काहीही सुधारणा होत नसेल, तर मग तशाच पद्धतीचे लोक आपल्याला हवे हवेसे वाटतात. पण जर आपण स्वतःच्या प्रगतीकडे एक एक पावलं उचलायला जेव्हा सुरुवात करतो त्यावेळेला मग आपल्या आजूबाजूचं वातावरण तसं होण्यास मदत होते. आम्ही शोध स्वतःचा ही कार्यशाळा घेऊन येतोय. यामुळे काय होतं की या ग्रुपमध्ये, व्हॉट्सअपच्या समूहामध्ये बरेचसे अशा मैत्रिणी, अशी मंडळी येऊ लागली आहेत की त्यांना स्वतःवर काम करायची इच्छा आहे आणि मग त्या ग्रुपमध्ये आमचे मार्गदर्शनाचे व्हिडिओज असतात किंवा इतरांचे सुद्धा, त्यांनी आजची टास्क पूर्ण केली का, मग त्यांनी टास्क पूर्ण केल्याचे त्यांचे मेसेजेस असतात. मग ते मेसेजेस वाचून जे लोक टास्क पूर्ण करू शकत नाहीयेत त्यांना सुद्धा त्या गोष्टी कराव्याशा वाटतात. भलेही त्यांच्याकडे वेळ नसेल, पण इतर दहा जण जेव्हा त्यांनी पूर्ण केलेल्या टास्कचे फीडबॅक देतात किंवा त्या टास्कचे व्हिडिओज, फोटोज पाठवतात, त्यावेळेला ज्यांना वेळ नाहीये ते सुद्धा त्यांचं बघून ते करायला लागतात. त्यामुळे संगत महत्त्वाची. आपण आपल्या मोबाईलमध्ये कोणाचे नंबर ठेवतोय, आपण कोणाचे स्टेटस पाहतोय, आपण कोणत्या ग्रुपमध्ये ॲड आहोत, या सगळ्या गोष्टींचा परिणाम आपल्या दिनचर्येवरती होतो. आणि म्हणूनच आपण आपल्या आजूबाजूला असे लोक ठेवायचे की ज्यांच्यासोबत बोलल्यानंतर आपले प्रश्न सुटतात, आपल्याला छान वाटायला सुरुवात होतं किंवा गर्दी कमी करा. मोबाईलमधली, कपाटामधली, घरामधली सगळी गर्दी, घरातल्या वस्तूंची गर्दी कमी करा. अशा वस्तू ज्या उगाचच आपल्या घरात पडलेल्या आहेत, उगाचच सगळं मी ठेवेन ठेवेन ठेवेन, कधीतरी मला त्याचा उपयोग होईल, ती गर्दी कमी करा. कपाटामधले असे कपडे असतात की जे वर्षानुवर्ष कपाटामध्ये पडलेले असतात, ज्याचा काहीही उपयोग नसतो, ती गर्दी कमी करा. मोबाईलमध्ये असे कॉन्टॅक्ट नंबर्स असतात, असे ग्रुप असतात की ज्याचा असण्याने किंवा नसण्याने काहीच उपयोग नसतो. मग ही सगळी जी गर्दी आहे ना ती कमी करायला सुरुवात करा. जितकी आपण गर्दी कमी करायला सुरुवात होतो ना तितकं आपल्याला छान सुटसुटीत निवांत मस्त वाटायला लागतं. नाहीतर मग उगाचच मोबाईलला नोटिफिकेशन्स येतात, मग उगाचच आपलं लक्ष तिथे जातं, मग एखादा जोक असतो, मग हा ठीक आहे मनोरंजन असावं, गरजेचं आहे ते, पण मग सतत जर तिथं मनोरंजनाचेच मेसेजेस येत असतील तर मग आपण उगाचच तिथं स्क्रोल करत बसतो सतत आपण, हा या ग्रुपमध्ये काय आलंय, हा या ग्रुपमध्ये काय आलंय, हे सगळं बंद केलं पाहिजे. आणि म्हणूनच सगळीकडची सगळी गर्दी आपल्याला कमी करायची आहे. जर आपल्याला आपल्या स्वतःमध्ये सुधारणा करायची असेल तर आपल्याला जिथे लोक स्वतःवरती काम करायला तयार आहेत त्याच लोकांमध्ये रमायचं आहे. तिथं गेल्यावर काय होतं माहिती आहे, आपल्यापेक्षा जास्त उच्च विचारांच्या लोकांमध्ये ज्या वेळेला आपण वावरायला लागतो त्यावेळेला आपल्याला आपल्या चुका कळतात. तिथे भलेही आपल्याला समजत नसेल की बोलायचं कसं, वागायचं कसं, पण तिथे फक्त बसल्याने, ती त्यांच्या सानिध्यात गेल्यानंतर त्यांच्या चर्चा ऐकूनच आपल्याला आपल्यामध्ये काय सुधारणा करायच्या आहेत याची आयडिया यायला लागते. आपण यूट्यूबवरती उगाचच कॉन्टेंट असा पाहतो की ज्याची आपल्याला गरजच नाहीये. त्यापेक्षा अशा पॉडकास्टच्या किंवा अशा बुक समरीच्या सानिध्यात आपण जेव्हा रमायला सुरुवात करतो त्यावेळेला आपल्यातल्या चुका आपल्याला कळायला लागतात. मनोरंजन गरजेचं आहे, त्याने आपल्याला रिलॅक्स वाटणार आहे, मला मान्य आहे, पण ते मनोरंजन कितपत करावं? नुसतंच मनोरंजन करायचं आहे का? नाही ना. कोणाचा कॉन्टेंट पाहायचा, कोणामध्ये अडकायचं आहे, कोणामध्ये रमायचं आहे, कोणासोबत बोलायचं आहे, हे सगळं विचारपूर्वक करा. या सगळ्या गोष्टींचा परिणाम आपल्यावरती कुठं ना कुठं होत आहे. संवादिनी म्हणून सांगलीमध्ये एक ग्रुप आहे. महिनाभर पुस्तकं वाचली जातात, मग प्रत्येक महिन्याच्या एका तारखेला सगळ्या जणी एकत्र येतात. आपण काय काय वाचन केलेलं आहे, आपण कोणतं पुस्तक वाचलेलं आहे त्यावरती चर्चा होते, वेगवेगळे विषय तिथे घेतले जातात, बऱ्याचशा मुलाखती होतात, भरपूर भरपूर वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम तिथे घेतले जातात. मग हे जे असे ग्रुप्स आहेत ना, ह्या समूहामध्ये जेव्हा आपण रमायला सुरुवात करतो किंवा आणखीन एक उपक्रम चालू झालेला, आता मी सांगलीची आहे, मी सांगलीच्या वेगवेगळ्या साहित्यिक ग्रुपमध्ये ॲड आहे, मला त्यांचे मेसेजेस येतात, मला तिथे कळतं की सांगलीमध्ये काय काय उपक्रम चालू आहेत.
त्यामुळे मला माझ्या भागातली माहिती आहे. तसं तुम्ही कोणत्या भागातले आहात, तिथे असे कोणते समूह आहेत की ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज केल्या जातात. आता आणखीन एक ॲक्टिव्हिटी सांगलीमध्ये राबवण्यात येते, आणखीन एक उपक्रम राबवण्यात येतोय की तो म्हणजे निसर्गाच्या सानिध्यामध्ये सगळ्यांनी एकत्र यायचं आणि वाचन करायचं. मग हे जे असे उपक्रम आहेत ना, इथं आपण जातच नाही, आपण ते शोधतच नाही. जोपर्यंत आपण अशा समूहांमध्ये, अशा लोकांमध्ये वावरणार नाही आहोत तोपर्यंत आपल्यामध्ये सुधारणा होणार नाही. मग आता अशा समूहांमध्ये भाग कसा घ्यायचा, तर तुम्ही बाहेर पडा, लोकांना विचारा. तुमच्या मोबाईलमध्ये बरेच असे नंबर असतील की ज्यांच्या थ्रू आपल्याला आपल्या भागामध्ये असे उपक्रम होत आहेत त्यांची माहिती मिळणार आहे. आपण काय विचार करतो की अरे आपल्याकडून कुठे हे होणार आहे, कशाला उगाच जायचं, तिथं गेल्यानंतर माझं हसू होईल का, मला तर यातलं काही कळतच नाही, मग मी जाऊ की नको, मला तर लिहायला जमतच नाही, मग मी त्या समूहामध्ये भाग घेऊ की नको. हे जे आहेत ना, हे असे नकारात्मक विचार आपल्या मनामध्ये यायला लागतात आणि मग आपण उगाचच स्वतःला तिथं जाण्यापासून थांबवतो. ते तसं करू नका. जर तुम्हाला कुठंही अशा जाहिराती दिसायला सुरुवात होतील ना, त्यावेळेला त्या समूहामध्ये भाग घ्या, तिथे वेगवेगळे उपक्रम करायला सुरुवात करा. तुमच्या आजूबाजूला अशा लोकांचा शोध घ्या की जे असे काम करत आहेत. अशी कामं करणारी मंडळी आपल्या आजूबाजूला खूप आहेत, फक्त आपल्याला त्यांचा शोध घ्यायचा. आता तो कसा शोध घ्यायचा हा प्रश्न तुमचा आहे. तुम्ही शोध घ्या, तुम्ही घ्यायला सुरुवात केली, तुम्ही तुमच्या मनामध्ये तसे विचार आणायला सुरुवात केली की आपोआपच तशा जाहिराती तुम्हाला दिसायला लागतील आणि मग आपोआपच तुम्ही त्याच्यामध्ये भाग घेत चला. आता बघा, काही आपल्या आजूबाजूची लोकं अशी असतात की जिथे फक्त गॉसिपच होतं, मजा मस्ती आणि गॉसिप इतकंच आहे. पण मग ते गरजेचं आहे का? सतत जर एका ठिकाणी गॉसिप होत असेल, सततच जर मजा मस्ती होत असेल, तर मग त्याला काही अर्थ आहे का? तिथं आपण आपला वेळ कितपत दिला पाहिजे? आपण पण मग गॉसिपच करू लागू आणि आपल्याला त्यामध्ये काहीच नवल वाटणार नाही. आणि सतत गॉसिप केल्यामुळे, सतत प्रॉब्लेम्सवरती चर्चा केल्यामुळे प्रॉब्लेम्स वाढत चाललेत हे आपल्याला कळतच नाहीये. आपला दृष्टिकोन विकसितच होत नाहीये. आपण फक्त आपला प्रॉब्लेम्स, माझे त्रास, मला ह्या या गोष्टींचा त्रास आहे, मला अजिबातच वेळ मिळत नाहीये आणि माझ्यावरच किती अन्याय होतोय हेच आपण सतत तिथं जाऊन बोलत असतो. आपल्या मैत्रिणींमध्ये जाऊन आपण सतत हीच चर्चा करत असतो की आज असं झालं बघ, आज तसं झालं बघ, आज हे झालं बघ, आज तिने तसं केलं, आज हिने असं केलं, आज माझी सासू असंच म्हणाली, आज माझी जाऊ तसंच म्हणाली, आज माझा नवऱ्याने मला असंच केलं. हे यातून बाहेर पडा.
हे मन हलकं करणं गरजेचं आहे, पण ते मन हलकं केल्यानंतर तिथं सोल्युशन मिळतंय का? आपली मैत्रीण आपल्याला आपली चूक दाखवती आहे का? जर आपल्या मैत्रिणी आपल्याला आपल्या चुका दाखवत असतील आणि त्यामुळे आपल्यामध्ये सुधारणा होत असेल तर शंभर टक्के तुम्ही तिथे जावा. पण तिथे जाऊन फक्त काय गं बाई हे असंच आहे बघ, काय गं बाई ते तसंच आहे बघ, हेच जर होणार असेल ना तर तिथून बाहेर पडा. तुम्ही तसेच होत चाललाय. बऱ्याच त्या कार्यक्रमांमध्ये मी जाते ना, तिथं मला असं जाणवतं की तुझे दागिने कसे आहेत, तुझी साडी कशी आहे, याच गोष्टींवरती चर्चा होते. आणि मग पुढच्या वेळेला जाताना ती ना मला माझ्या साडीवरून म्हणाली होती अशी, आता मी यापेक्षा चांगली साडी घालून जाणार, अशी ईर्ष्या आपल्या मनामध्ये तयार होते. हे बरोबर आहे का, असा प्रश्न तुम्हीच स्वतःला विचारायचा. हां ठीक आहे, आपण एका छान फंक्शनमध्ये जमलेलो आहोत, आपण खूप दिवसांनी एकमेकांना भेटतोय, तू कशी आहेस ग, तू काय काय करतेस, तुझं डेली रुटीन कसं असतं, तू स्वतःवरती कोणत्या गोष्टींचा आधार घेऊन तू स्वतःमध्ये सुधारणा करतेस, किंवा तू कोणती पुस्तकं वाचलेली आहेत. मला असं वाटतं ना, तू कोणती साडी घातली आहेस आणि मी कोणती साडी नेसलेली आहे याच्या बदली जेव्हा मी कोणतं पुस्तक वाचलं आणि तू कोणतं पुस्तक वाचलंस अशी चर्चा व्हायला सुरुवात होईल ना, त्याच वेळेला सगळा आपला आजूबाजूचा जो प्रवाह आहे ना तो बदलायला सुरुवात होईल, आपल्या आजूबाजूचे लोक बदलायला सुरुवात होतील आणि आपल्याला ते आवर्जून करायचं आहे. उगाचच माझं कसं चाललंय, तुझं कसं चाललंय, तू काय करतेस, मी काय करते, तिने बघ तसं केलं, हिनी बघ असं केलं, या सगळ्यातून जरा आता बाहेर पडा. सतत तेच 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 किती दिवस करणार आहात आणि का करायचंय हे, याच्यातून काय मिळणार आहे? बऱ्याचशा डी एम्समधून, बऱ्याचशा कमेंट्समधून, बऱ्याचशा मेलमधून, मेसेजेसमधून मला तुमच्या अशाच गोष्टी वाचायला मिळतात की माझं असं आहे, माझ्या सासूने असं केलं, माझ्या दिरांनी असं केलं, माझ्या जावेनी तसं केलं. अरे ठीक आहे ना, करू देत ना, सोडून द्या. मला मान्य आहे की त्यांच्यासोबत सतत वावरणं हे एक चॅलेंजिंग काम आहे, पण ते चॅलेंज स्वीकारा. तुमची स्वतःची एनर्जी अशी निर्माण करा की तुमच्या आजूबाजूचे जे लोक आहेत ना त्यांची एनर्जी बदलायला सुरुवात होईल. माझ्यासोबतचं सेशन घेतल्यानंतर मला एका ताईंच्या सतत मेसेजेस येत आहेत की तुम्ही ज्या ज्या गोष्टी करायला मला सांगितल्या आहेत ना ते केल्यानंतर माझ्या सासूबाईंमध्ये बदल झालेला आहे. मी त्यांना काय सांगितलं की फक्त तुम्ही त्यांच्याबद्दल, तुमच्या सासूबाईंबद्दल कृतज्ञता लिहायला सुरुवात करा. आणि याच्यासोबत मी बऱ्याच गोष्टी त्यांना सांगितलेल्या आहेत, पण फक्त कृतज्ञता लिहायला सुरुवात केल्यानंतर आपल्या आजूबाजूच्या लोकांमध्ये फरक पडायला सुरुवात होते. आता तुम्ही म्हणाल की माझी सासू माझ्यासाठी काहीच करत नाही, मग तिच्यासाठी मी कृतज्ञता का लिहू? तुमच्या सासूबाईंमुळे तुम्हाला नवरा मिळालेला आहे, तुमच्या सासू सासऱ्यांमुळे तुम्हाला एक छान जोडीदार मिळालेला आहे आणि म्हणून मी माझ्या सासू सासऱ्यांबद्दल कृतज्ञ आहे. इतकं तर तुम्ही करू शकता, इतकं तर तुम्ही रोज म्हणू शकता. काहीतरी केलं असेल ना, भलेही त्यांनी दहा वाईट गोष्टी तुमच्यासाठी केलेल्या आहेत, पण एक चांगली गोष्ट तुमच्यासाठी केली असेल, ती सतत म्हणायला सुरुवात करा, त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करायला सुरुवात करा. ते व्हायब्रेशन्स त्यांच्यापर्यंत पोहोचतील आणि त्यांचं जे वागणं आहे तुमच्याप्रती ते बदलेल. आता तुमचा नवरा तुम्हाला सतत त्रास देतोय असं जर तुम्हाला वाटत असेल, पण तरी देखील तुमचा नवरा तुमच्या आयुष्यात असल्यामुळे तुम्हाला संरक्षण आहे, तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक स्थैर्य आहे, काहीतरी आहे ना तुमच्या आयुष्यामध्ये, त्याच्यामुळे ती गोष्ट आठवा आणि त्याच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करायला सुरुवात करा. आपोआपच त्यांच्यामध्ये बदल घडायला सुरुवात होईल. आणि अशा चर्चा जिथे होतात ना तिथेच जावा, जिथे आपण सगळ्याजणी मिळून काहीतरी चांगलं करूयात, काहीतरी करायला सुरुवात करूयात, चांगलं काहीतरी. हा चला आपण सगळ्याजणी मिळून एक्सरसाइज करायला सुरुवात करूयात गो, किंवा आपण संध्याकाळच्या वेळेला कामं आवरून आपली योगा करायला सुरुवात करूयात. हे असे बदल, ह्या अशा ऍक्टिव्हिटीज जर होत नसतील ना तुमच्या ग्रुपमध्ये, तर त्या करायला सुरुवात करा. ठीक आहे, ग्रुपमधून बाहेर पडणं शक्य नसेल, पण मग तिथं या ऍक्टिव्हिटीज तुम्ही पुढाकार घेऊन राबवायला सुरुवात करा. चला ग आपण आज छान एका विषयावर काहीतरी बोलूयात, मन मोकळं करूयात, किंवा मग आपण रोज योगा करूयात, आपण रोज चालायला जाऊयात, आपण रोज व्यायाम करूयात. व्यायाम केल्यामुळं आपले जे त्रास आहेत ना त्यांना डील करण्याची शक्ती आपल्याला मिळते, आपल्यामध्ये हॅपी हार्मोन्सची निर्मिती होते आणि आपल्याला छान वाटायला लागतं. जेव्हा आपल्याला छान वाटायला लागेल ना त्यावेळेला आपोआपच आपल्या आजूबाजूला ज्या परिस्थिती आहेत ना त्यांना सामोरं जाणं हे शक्य होतं, सोपं व्हायला सुरुवात होते. आपल्याला जर स्वतःमध्ये बदल करायचा असेल तर संगत महत्त्वाची आहे आणि तुम्ही तुमची संगत कोणती आहे याचा विचार करा. तुम्ही ज्या ज्या ठिकाणी वावरता त्या त्या ठिकाणामधून तुम्ही चांगलं काय घेताय, ज्यामुळे तुमच्यामध्ये सुधारणा होतीये ते शोधून काढा. आज एक काम करा, एक वही आणि पेन घ्या, त्यामध्ये लिहून काढा की माझ्या या मैत्रिणीकडून मी ह्या चांगल्या गोष्टी शिकते, माझ्या त्या मैत्रिणीकडून मी ह्या गोष्टी करण्यासाठी प्रोत्साहन घेते. आणि बघा की तुमच्या आयुष्यात असे किती लोक आहेत की ज्यांच्याकडून तुम्ही प्रोत्साहन घेताय, आणि जर ते कमी असतील तर ते वाढवायला सुरुवात करा. हा व्हिडिओ करण्यामागचा हेतूच हा होता की तुम्ही ज्या लोकांसोबत वावरताय, तुम्ही जे काही पाहताय, ऐकताय, वाचताय ते योग्य आहे का, त्याचा उपयोग तुमच्या आयुष्यामध्ये होतोय का, याचा तुम्ही शोध घ्यावा आणि आज ते काम करा. आज सगळी गर्दी कमी करून टाका. अगदी आपल्याला सगळ्यांसोबत नातं तोडायचं नाहीये, पण आपल्याला आपला वावर जास्तीत जास्त अशा लोकांमध्ये करायचा आहे की ज्यांच्याकडे पाहून आपल्याला काहीतरी करावंसं वाटेल. त्यांच्या सानिध्यात रमल्यानंतर आपल्याला स्वतःवर काम करण्यासाठी वेगवेगळ्या आयडियाज मिळतील किंवा स्वतःवर काम करायला आपण सुरुवात करू. मग आपण ज्यांचे कॉन्टेंट पाहतो, आपण ज्यांचे व्हिडिओज पाहतो, आपण ज्या सिरियल्स पाहतो, आपण जे मूव्हीज पाहतो, त्यातून आपण काय घेतोय का, ते काहीतरी बोध सांगणारे आहेत का, याचा सुद्धा विचार तुम्ही करावा. सगळीकडची सगळी गर्दी कमी करा, हळूहळू हळू स्वतःवरती काम करायला सुरुवात करा. आणि त्याचसाठी तर आपलं चॅनल आहे, म्हणूनच आपले सगळे व्हिडिओज पाहत राहा. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पुन्हा एकदा मी रिक्वेस्ट करते की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप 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 आभार. लवकरच भेटूयात अशाच एका छान नव्या विषयासोबत, व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि तुमची संगत सुधारा.